गोष्ट आहे, कारण माझी पहिलाच हा ब्लॉग आहे. तर माझा हा दिल्यानंतर तुम्ही व्ह्यू पोस्ट करा तर मेल ID कैसे बना हे एवढंच दिसतं आहे. ओके, तर आता मी हा जो आहे तो माझा हा दुसरा पोस्ट आहे, याच्यावरती मला लिहायचा आहे. मी लिहिलं काही नाही आहे, फक्त मी टायटल्स टाकून ठेवलं आहे. तर हा जो पोस्ट आहे तो इंटरनल लिंकिंग्समध्ये आपल्याला कसा दिसतो हा आपल्याला बघायचा आहे. बघा मी काय करतो, जो ब्लॉगिंग क्या आहे या ठिकाणी मी येतो आणि इथं आल्यानंतर तुम्ही बघू शकता, इथे आल्यानंतरच तुम्ही पाहू शकता की आता इथे तुम्हाला एक इंटरनल लिंक टाकायचं आहे. तर मेल ID कैसे बनाय हा मी काय केलं, पब्लिश केला. ओके, पब्लिश केलेला जो काही माझा पोस्ट आहे तो पोस्ट मला इथे काय करायचा आहे, इथे मला लिंक टाकायचा आहे. ओके, तो इंटरनल लिंक असणार आहे माझा. मी इथे बॅक जातो आणि इथे पहिल्यांदा जो मेल ID कैसे बनाय आहे ना याला मी ओपन करतो. ओके, मी याला ओपन करतो. ओपन केल्यानंतर पूर्णपणे हे ओपन केल्यानंतर हा पब्लिश झालेला आहे आणि मला काय करायचं आहे की हा पब्लिश झालेला मी इथं अपडेट पण करतो चला याला. आणि तो जो आहे जसं की आता व्ह्यू पोस्ट आहे, ह्या व्ह्यू पोस्टला गेल्यानंतर तुमचा हा जो लिंक आहे ना, ह्या लिंक मला काय करायचं आहे, कॉपी करायचा आहे. हा कॉपी केलेला जो काही लिंक आहे, जो तुमच्या पोस्टचा दुसऱ्या पोस्टचा लिंक, त्यातलाच दुसऱ्या पोस्टचा लिंक तो तुम्हाला इंटरनल लिंकिंग म्हणून टाकायचा आहे. समजा मी आता इथे आलो माझ्या या ब्लॉगिंगच्या इथे आणि मी तिथून जे लिंक कॉपी केलं ते लिंक केलेलं कॉपी मी आता इथे पेस्ट करणार आहे. तर तुम्ही बघू शकता इथे मी आल्यानंतर मेल ID कैसे बना इथे मी क्लिक केलं, इथे मी ठेवलं आणि इथे मी पेस्ट केलं. बस, इथे पेस्ट केल्यानंतर मला आता इथे ओके करतो, सॉरी मला इथे यायचं आहे, याला सिलेक्ट करायचं आहे पूर्ण आणि याला इंटरनल लिंकिंग टाकायचं. तर मी याला आत्ता असे इंटरनल लिंकिंग टाकू शकतो. त्यानंतर ओके करतो. बस, त्यांनी तुमचा स्कोअर बघा 70ला गेलेला आहे. हा झाल्यानंतर मी तुम्हाला इथे पब्लिश करायचं तर तुम्ही पब्लिश करू शकता. मी सेव्ह ड्राफ्ट करतो. चला आता रँक मॅथ्समध्ये काय काय राहिले ते गोष्टी आपण पाहूया. दुसरी गोष्ट राहिली की फोकस कीवर्ड्स, ह्या बेसिक SEO तुमचा कंप्लीट झाला. इथे काय we found the outbound links in your contents and all of thems are no follow असं सांगितलेलं आहे. तर ठीक आहे, काही इश्यू नाही आहे. इथं मी एक पहिला टाकलेला आहे तर तो हॉस्टिंगरचा आहे आणि दुसरा एक टाकलेला आहे निशच्या बाबतीत, तो विकिपीडियाचा आहे. ठीक आहे. त्यानंतर युअर
मित्रांनो, जेव्हा तुम्ही ब्लॉगिंग करत असता त्यावेळेस तुम्हाला इथे एक SEO setting करणं खूप खूप गरजेचं असतं. जसं फोकस कीवर्ड्स तुमचा हा स्कोर खूप कमी करतो SEOचा, त्याच्यामुळे तुम्हाला एक महत्त्वाची सेटिंग्स तुम्हाला यामध्ये करावी लागते. त्यासाठी तुम्हाला जायचं आहे सेटिंग्सच्या ऑप्शन्सला वर्डप्रेसमध्ये आणि तिथे तुम्हाला जनरल रायटिंग रीडिंगच्या खाली तुम्हाला एक परमॅलिंक नावाची सेटिंग्स दिसेल. ही सेटिंग खूप महत्त्वाची आहे हे सांगतात ते कारण असं आहे की कारण तुमचं याच्याने SEO score effect पडतं. आता मी इथं पोस्ट नेम करतो आहे, कारण पोस्ट नेम केलं तर तो ऑटोमॅटिक डिटेक्ट करतो आणि पोस्ट नेमला सिलेक्ट करून फक्त तुम्हाला सेव्ह चेंजेस, हे खूप महत्त्वाची सेटिंग आहे, हे करावीच लागते. इतकं केल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा आता पोस्टमध्ये जायचं आहे. <clears throat> आता मी इथं पोस्टला आल्यानंतर तुम्ही बघा, इथं जे आता स्कोर आहे आपलं, ते स्कोर तुमचं वाढलेलं इथं दिसलं पाहिजे. तर इथं बघा, ऑटोमॅटिक तुमचा स्कोर 79 झालेला आहे 100पैकी. आणि बाकीचे ब्लॉगिंगचे जे काही आहेत, जसं की तुमचे कीवर्ड्स वगैरे, हे सगळे फिक्स झालेले आहेत. आता आपल्याला फक्त 2 पॉईंट्स पाहिजे ज्यांनी आपल्याला हे स्कोर पुढे घेऊन जायचं आहे. त्यामध्ये तुम्ही टायटल रेडिएबिलिटीमध्ये बघू शकता, आउटबाउंड लिंक्स आहेत तुमचे 2, ज्यामध्ये तुम्ही हे करू शकता. आउटबाउंड लिंक्स म्हणजे तुम्ही जे काय आहे ते नो फॉलो आणि do follow, म्हणजे तुम्ही एखाद्या चांगल्या वेबसाईटचं do follow आणि नो फॉलो हे बारकाईने जर शिकून घ्यायचं असेल तर तुम्ही माझे व्हिडिओज पाहू शकता. नो फॉलो काय आहे, do follow काय आहे. पण तुम्हाला आता हे कोणतं टाकायचं, इथं बघा फोकस कीवर्ड्स बिगनिंग टायटलला तुम्ही वापरलेलं आहेत असं सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर इथं your title doesn't contain a positive number एक म्हटलेलं आहे. आता पॉझिटिव्ह नंबर काय आहे, त्याच्यानंतर मग नंबरिंग काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. ह्या सगळ्या गोष्टी कशा पाहायच्या, कशा करायच्या, त्या बाबतीत मी तुम्हाला सांगतो. इथे आपण एखाद्या पॉझिटिव्ह नंबर्स टायटलला आपण टाकून बघूया की कसं होतं. मी आधी हे क्वेश्चन मार्क्स मायनस करतो आणि मी इथे तुम्हाला दाखवतो की आता आपण एक SEO आणखी बेटर कसं करू शकतो. कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्हाला हा जो स्कोर आहे तो 79चा जो स्कोर आहे तो आता आपल्याला 80+ करायचा आहे. त्यावेळेसच तुमचा हा पूर्णपणे तुमची जे लिहिलेली वेबसाईट म्हणजे तुमचं जे लिहिलेलं SEO friendly post आहे तो तुमचं गुगलवरती रँकिंग करेल. व्हिडिओ भलेही हा खूप मोठा झाला आहे माझा पहिला भाग आणि दुसरा भाग, तुम्ही पहिला भाग पाहिलेला असाल तर, पण एक गोष्ट तुम्हाला पूर्णपणे समजल्यानंतर तुम्हाला बारकाईने सगळ्या गोष्टी तुम्हाला कळायला लागतील. आता मी हे सर्व जे माझे हेडिंग्स आहेत तर त्याला मी हेडिंग्स वगैरे देतो, असे प्रॉपर मी ऑप्टिमाइज करतो. मित्रांनो, जर तुम्ही इथं टेबल कंटेंट घेतलेला असाल तर टेबल कंटेंट हा आपल्याला वरती घेऊन टॉपला ठेवावं लागतं. याच्याने तुमचा पोस्ट खूपच चांगला आणि अट्रॅक्टिव्ह पोस्ट दिसतो. हा पण एक SEOचा भाग आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा, कारण इतक्या डिटेल्समध्ये इतक्या बारकाईने तुम्हाला कोणी सांगणार नाही आहे, पण हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. हे इतकं केलात आणि टॉपला ठेवलात तर तुम्हाला खूप महत्त्वाची गोष्ट तिथे कळेल. आता मी इथे आणलं आणि टॉपला इथे ठेवून दिलं. आता तुम्ही पाहू शकता इथे ब्लॉगिंगच्या खाली पोस्ट एक इमेज आहे आणि इमेजच्या खाली मी हे टेबल कंटेंट ठेवलेलं आहे आणि खाली माझे हे सगळे हेडिंग, सब हेडिंग वगैरे मी प्रॉपर लावलेले आहे. त्यानंतर तरीसुद्धा हा स्कोर जो आहे तो 79वरतीच आहे आणि 2 स्कोर मला आता वाढवायचे आहेत. तर इथं आउटबाउंड लिंक्स आहेत ते नो फॉलो आहेत, तर डू फॉलोचे लिंक्स आपल्याला टाकावे लागतात. तर डू फॉलोचे लिंक्स कसे टाकायचे, काय वगैरे टाकायचे हे मी तुम्हाला नंतर सांगेल, पण मी तुम्हाला हे डू फॉलोचे लिंक न टाकतासुद्धा स्कोर हे 80च्या वरती घेऊन जायचा मी प्रयत्न करेल. तर पहा मी आता काय करतो आहे, मला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आणखी काही आपल्याला SEO करता येतं का ते पण आपण चेक करू शकतो.
इथे तुम्हाला आणखी एक गोष्ट दिसत असेल की टायटल रेडिबिलिटीमध्ये तुम्ही गेलात तर आता आपल्याला काय करायचं आहे की या ठिकाणी तुम्हाला पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह सेंटिमेंट वर्ड्स तुम्हाला दिसतील. हे पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह सेंटिमेंट्स वर्ड्स काय आहेत ते तुम्हाला मी एखाद्या नवीन टॅबवरती जाऊन मी इथे पॉझिटिव्ह आणि पॉझिटिव्ह पॉवर वर्ड्स किंवा पॉझिटिव्ह वर्ड्स हे काय तुम्ही सर्च करा आणि तिथून तुम्हाला कोणत्या पद्धतीनं फॉलोअप करायचे त्या पद्धतीनं तुम्ही फॉलोअप करू शकता. जसं की आता पहा, मी पॉवर वर्ड आहे, ओके, आणि इथे आलो. इथे आल्यानंतर तुम्हाला इथे दिसत असेल की response to whatever you are presenting thems with, so that's great for a inter. आता हे जे काही त्यांनी सांगितलं आहे ते कन्व्हर्जेशन्स आहे. <clears throat> हे आता आपल्याला एक नवीनच वेबसाईट ओपन झाली आहे, तर मला ह्या वेबसाईटची गरज नाही. आपण एक नवीन वेबसाईट बघूया ज्यावरती हे पॉवर वर्ड्स आपल्याला, आणि पॉवर वर्ड्स कोणकोणते आहेत हे आपल्याला जर पाहायचं असेल तर मी आता हे पहिल्यांदा क्लोज करतो, बॅक जातो आणि खाली 700 पॉवर वर्ड्स मी आता इथं क्लिक करतो. आपल्याला एखादा पॉवर वर्ड पाहिजे जे पॉवर वर्ड्स टाकल्यानंतर आपला स्कोर्स वाढला पाहिजे आणि हे पॉवर वर्ड्स तुम्हाला प्रॉपर वापरायचे आहेत पुढे पुढे. इथे बघा 700 पॉवर वर्ड्स आणि हे पॉवर वर्ड्स कोणते आहेत इथं लिहिलेलं आहे की पॉवर वर्ड कस्टमर सर्व्हिस. मी इथे क्लिक करतो आणि खाली तुम्ही पाहू शकता की पॉवर वर्ड्स कोणकोणते आहेत इथे. तर हे आहे रेडिबिलिटी फ्रेंडली आहे, फ्रेंडली वापरलं तरी पण आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह व्हायला पाहिजे. त्याच्यानंतर तुम्ही हे भरपूर काही असे पॉवर वर्ड आहेत आणि <clears throat> आणखी काही पॉवर वर्ड्स आपण खाली पण गेल्यानंतर सुद्धा आहे ते तुम्ही पाहून घ्या सगळे पॉवर वर्ड्स कोणते आहेत. तर मी फक्त इंटरनेटवरती टाकल्यानंतरच मला हे सगळे पॉवर वर्ड्स इथे दिसायला लागले. मी इथे पॉवर वर्ड्स आता वापरतोय, तर इथं अर्जन्स आहे, ओके. मी इथं युनिक नावाचं एक पॉवर वर्ड आहे, मी तो कॉपी करतो आणि तो मी माझ्या आता पोस्टमध्ये वापरतो. पाहूया आपण ह्या पोस्टमध्ये वापरल्यानंतर त्याचा काही इफेक्ट किंवा त्याचा काही बेनिफिट्स आपल्याला होतं का. आणखी काही पॉवर वर्ड्स आहेत ते आपण पाहूया. ते पॉवर वर्ड्स पाहिल्यानंतर आपण काय करूया, इथे येऊ आणि इथे आल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल बघा. इथे आल्यानंतर तुम्हाला आता इथे टॉपला त्यांनी पॉवर वर्ड्स वापरायला सांगितले की टायटल्समध्ये तुमचा पॉवर वर्ड नाही आहे, तर मी ते पॉवर वर्ड्स फक्त इथे पेस्ट करून दाखवतो तुम्हाला की स्कोर वाढतो की नाही. मी पाईपलाईन देतो आणि इथं टाकतो की युनिक आर्टिकल इन्फॉर्मेशन्स असं मी काहीतरी टाकतो किंवा युनिक आर्टिकल्स असं काहीतरी मी युनिक हा शब्द मला तिथे यायला पाहिजे. मी युनिक टाकलं तर बघा हेडिंगचा स्कोर वाढला. त्याच्यानंतर तुमचा हा पर स्कोर 80 झाला. मी इथं लिहितो युनिक आर्टिकल इन्फॉर्मेशन किंवा मी युनिक आर्टिकल्स नाही, युनिक आर्टिकल्सपेक्षा युनिक आर्टिकल इन्फॉर्मेशन्स किंवा युनिक सिस्टीम वगैरे असं जे काही तुम्ही हे पॉवर वर्ड वापराल किंवा तुम्ही जे काही कराल त्यावरून तुमच्या SEOचं स्कोअर हायेस्ट होतं आणि इथे तुम्हाला बेटर रिझल्ट्स मिळतं.
मी इथं युनिक आर्टिकलनंतर मी एक टॉप पण हा एक पॉवर वर्ड आहे आणि या पॉवर वर्ड किंवा मी हा नंबरिंग वर्ड आहे, हा नंबरिंग वर्ड किंवा पॉवर वर्ड वापरल्याने तुमचा SEO score direct जास्तीत जास्त वाढत जातो. मी आता ह्याच्यावरती थोडंसं विचार करून मी इथे पहिल्यांदा युनिक आर्टिकल इन्फॉर्मेशन्स लिहितो. युनिक आर्टिकल इन्फॉर्मेशन्स मी लिहिल्यानंतर इथं मला टॉप टाकायचं आहे, तर मी ब्लॉगिंग की टॉप जानकारी असं मी काहीतरी टाकतो. आता तुम्ही पाहू शकता माझा हा स्कोर जो आहे तो 81 गेलेला आहे. जानकारी मला इथं हिंदीमध्ये लिहावं लागेल, तर मी हिंदी इथे एक्सटेन्शन डाउनलोड केलेलं आहे, मी ऑन केलेलं आहे, तर इथे मी जानकारी असं टाकेल. तर टॉप जानकारी, ब्लॉगिंग की टॉप जानकारी, कारण टॉप हा शब्द हा नंबरिंग शब्द येतो, पॉवर वर्ड शब्द येतो, कंटेंट्स वन पॉझिटिव्ह वर्ड्स येतो, ह्या सगळ्या गोष्टी येतात. तर तुमची जी टायटल रिडेबिलिटी ती वाढते. जशी तुमचे टायटल बेटर असते त्यानुसारच तुमचं SEO proper होतं, कारण टायटल जसं तुमचं वाचायला चांगलं असतं तसं युनिक वाटत असतं आणि ते रँकिंगला यायलासुद्धा खूप सोपं वाटतं आणि रँकिंगला येतच. अशा पद्धतीने तुम्ही इथे तुमचं जे काही स्कोर आहे त्या स्कोर्स तुम्ही वाढवू शकता आणि इथे टॉपला तुम्ही आणू शकता. मी इथे टॉप असं टाकलं तरच इथं स्कोर वाढतं, तुम्ही इथे पाहू शकता. बघा इथे स्कोर वाढलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही इथं याला SEO करू शकता आणि पोस्ट SEO केल्यानंतरच तुम्हाला गुगलच्या रँकिंगमध्ये पार्टिसिपेट होणं किंवा गुगलच्या रँकिंगमध्ये भरपूर ट्रॅफिक आणणं खूप फायद्याचं ठरतं.
स्कोर गेलेला आहे तर व्ह्यू पोस्ट आहे. मी इथं व्ह्यू पोस्ट करतो तर तुमचा पोस्ट तुमच्या वेबसाईटवरती तुमचा असं दिसेल. पण जनरली पाहायला गेलात ना तर तुमचा हा पोस्ट इथे मी अजून काहीच ह्या वेबसाईटला डेव्हलप नाही केला किंवा हा वेबसाईटला डेव्हलप करण्यासाठीच मी तुम्हाला शिकवणार आहे की वर्डप्रेस, कंप्लीट वर्डप्रेस सांगणार आहे की कसं कसं करायचं, एकदम बारकाईने शिकवणार आहे, तुम्हाला समजून पण जाईल ते. त्यानंतर मेल ID कसे बनाय, तुम्ही इथं मग तुमचं एक समजा इथं त्यांनी अप्रूव्ह केलं तर तुम्ही इथे अप्रूव्ह करू शकता. तुमचंच कंटेंट आहे, तुम्हीच कंटेंटला अप्रूव्ह केला तर काही प्रॉब्लेम नाही आहे. स्कोर घेऊन जायलाच पाहिजे आपण. मी पुन्हा एकदा तुम्हाला हे स्कोर कसे घेऊन जायचे ते सांगेलच मी तुम्हाला. जसं की आता मी ह्या ॲडमिन पॅनलमध्ये आलो आणि म्हणजे जे मी वेबसाईट बनवतो, जे मी हिंदी इंग्लिशमध्ये वेबसाईट्स बनवतो त्याच्यामध्ये सिम्पल पडतं की तुमचं जे कीवर्ड रिसर्च तुम्ही करता त्याच्यावरती. जसं की आता मी इथे पोस्टमध्ये आलो, हा माझी एक दुसरी वेबसाईट आहे आणि ह्याच्यामध्ये तुम्ही कीवर्डचा जो स्कोर आहे माझा तो स्कोर तुम्ही बघू शकता 82 आहे, हा 90 आहे. अशा पद्धतीनं हे वाढलेले आहे, ते 85 आहे. हे सगळे 80च्या वरती गेलात तर तुम्हाला असे ग्रीन्स दिसतात, जे आपण 74पर्यंत घेऊन गेलं, 74पर्यंत तुमचा हा एक चांगला अचिव्हमेंट आहे.
आणि याच्यावरती असं नाही की 74च जाईल, तर 80, 85पर्यंत जातं. त्याच्यासाठी पुन्हा प्रॉपर पद्धतीने आपल्याला मेहनत करावी लागते. मी पुन्हा एक पोस्ट लिहून दाखवेल तुम्हाला आणि त्यावरती फक्त हे स्कोर 80च्या वरती कसं घेऊन जायचं हे पण मी तुम्हाला सांगतो. हे आताही पॉसिबल आहे की 80च्या वरती घेऊन जाणं, त्यावरती कसं लिहिणं, फक्त या पोस्टला पुन्हा एकदा मला सजवावं लागेल आणि तुम्हाला दाखवावं लागेल. पण तुम्ही अशा पद्धतीने SEO friendly blogpost लिहायला लागा, तुम्हाला नक्कीच त्याच्यामध्ये फायदा होईल. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कळवा. खूप मोठा व्हिडिओ झालेला आहे मला मान्य आहे, पण या व्हिडिओमधून तुम्ही SEO friendly blogpost लिहिण्यासाठी तुम्हाला दुसरे कोणते व्हिडिओज पाहण्याची गरज नाही आहे, हे मात्र खरं आहे. चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत जय जिजाऊ, जय शिवराय, बाय बाय.